नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांसाठी नवीन पेन्शन फॉर्म भरणे अपडेट करणे अनिवार्य, 30 जुलै पर्यंत भरणे अनिवार्य, अन्यथा होणार पेन्शन बंद. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकाच्या संदर्भात. काय आहे ब्रेकिंग न्यूज हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पेन्शन फॉर्म अपडेट अनिवार्य, 30 जुलै आधी भरणे अनिवार्य, पेन्शनवर होणार परिणाम. चला तर जाऊया, पाहूया याविषयी सविस्तर स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. जर तुम्ही पेन्शन मिळवत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. सरकारने एक दिशा- निर्देश जारी केलेल्या असून नवीन पेन्शन धारकांना अनिवार्य केले आहेत. आपले पेन्शन फॉर्म अपडेट करणे आवश्यक आहे. हे अपडेट 30 जुलै पर्यंत पूर्ण करणे आवश्यक असणार आहे, अन्यथा पेन्शन रद्द सुद्धा होऊ शकतात. या प्रक्रियेची संपूर्ण माहिती, या प्रक्रियेबद्दलची संपूर्ण माहिती पाहूया. नवीन पेन्शन नियमानुसार पेन्शन फॉर्म भरणे अपडेट करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे सरकार आणि पेन्शन धारकांना योग्य माहिती मिळणार आहे. पेन्शन फॉर्म अपडेट करण्यासाठी प्रक्रिया सरळ आणि सुलभ करण्यासाठी सरकारने अनेक उपाय केले आहेत. ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही माध्यमातून हे फॉर्म भरू शकता. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी महत्त्वपूर्ण कागदपत्राची गरज आहे. हे कागदपत्रे पेन्शन धारकांची ओळख प्रमाणपत्र, वित्तीय स्थिती पूर्ण करणे, ज्यामध्ये आधार कार्ड, pension card, बँक स्टेटमेंट, passport आणि वर्तमान निवास प्रमाणपत्र या कागदपत्राची आवश्यकता असणार आहे. करिता सर्व पेन्शन धारकांनी 30 जुलै पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.